संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराजांच्या पालखीचं पुण्यात आगमन झालेलं आहे. लाखो हजारो वारकरी पुण्यामध्ये आलेले आहेत. त्यातल्याच काही आपण माऊली काय सांगता, काय अनुभूती आहे वारीची?
आम्ही आता 15 वर्ष झाले येतोय,
15 वर्षांपासून वारी करता?
15 वर्षापासून वारी करतोय. तर आम्हाला बहुत चांगलं झालेलं आहे आमचं सगळं. काय आमच्या कसं अनुभव म्हणजे कसं आहे माहिती आहे का, घरची परिस्थिती बिकट असताना चांगली झालेली आहे तुकाराम महाराजांच्या माऊलीच्या पालखीमुळे.
काय अनुभव आलेत?
काय आम्हाला आनंद आहे या सोहळ्याचा.
तुम्ही काय शेतकरी आहात?
आम्ही शेतकरी आहे,
आता इकडे आल्यावरती शेती कोण बघतं मग?
काही सुद्धा नाही, देव बघतोय आमचा शेती, कोण बघत नाही. आम्हाला परमेश्वर आहे भरपूर. हे माऊली
आता पांडुरंगाच्या विश्वासावरती शेती टाकून आलात.
सगळं सोडून आलोय आम्ही, घरदार सगळं, काही सुद्धा नाही. काय
आज मुक्काम आहे तुमचा पुण्यात, काय वाटतं, किती दिवसात आता तुम्ही पोहोचाल?
आनंद आहे आम्हाला सगळ्या पुणेकरांचा. काय सगळी सोय, कुठली काही सुद्धा नाही, काही भरपूर अन्नदात नाही, सगळं सगळी सोय करते. आम्हाला आनंद आहे सगळ्या गोष्टीचा. काय
काय वाटतं बाबा, कसं वाटतंय, अनुभव काय म्हणतो?
आमचं कसं म्हणणं आहे, आम्ही 40 वर्ष झाले शेती करतोय. आपले 40 वर्ष झालं वारी करतोय, पायवारी.
40 वर्ष, 40 वर्षांपासून तुम्ही स्वतः?
40 वर्ष झाले स्वतः. तर कसं वय माझे 69 आहे, 69 वय आहे.
अच्छा, तुमचं वय काय आहे? 69 वय आहे.
तर आमचं कसं म्हणणं आहे की पांडुरंग आम्हाला असं कडपर्यंत चांगलं ठेवावं.
काय काही आजार पण, काही पाय बिय दुखत नाहीत?
आमचं आजार काही नाही, काही सुद्धा आजार नाही बिलकुल.
सगळे जातो ह्यात.
कुठून येते एवढी एनर्जी या वयात?
आम्हाला पांडुरंग देणार, आमच्या अंगात शक्ती पांडुरंग देणार आम्हाला. म्हणजे आमचं त्यांच्या असं खूप चांगलं आहे. आता इथं आले तर आम्हाला असा आनंद वाटतोय की काय करावं आणि काय नाही पुणे नगरात.
आता प्रतीक्षा लागली आषाढी एकादशीची, तो सोहळा पाहायची.
हो, आता लागली आषाढी एकादशी. हो, पाह्याची. हो, 16 पायाची असायला लागली आम्हाला पण.
अच्छा, काय सांगताय माऊली, काय वाटतंय, कसा अनुभव आहे वारीचा?
अनुभव आम्हाला जवळजवळ 20-25 वर्षापासून मी वारी करतो. आळंदी, देहू, पंढरपूर 20 वर्षापासून वारी करतो. आनंद वाटतो आम्हाला. काय घरची लेकरा बाळाची कुठलीच चिंता वाटत नाही. हा,
कोणाच्या भरोशावर एवढं सगळं?
देवाच्या भरोसावर.
पांडुरंगाच्या.
पांडुरंग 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 पांडुरंग, माऊली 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 माऊली. जगद्गुरु तुकाराम महाराजाच्या एवढ्या दोन व्यक्तीच्या मुळं भारतातल्या किंवा महाराष्ट्रातल्या सगळ्या जगाला आनंद वाटतोय. आम्ही नवरा बायको दोघं म्हातारा म्हातारी आलो, पायी वारी पंढरपूर करतो.
अच्छा, कुठे रखुमाई तुमची?
रुक्मा इथं आहे, थांबले इथे वर बसल्या.
आहे का, आहे का?
हाय हाय.
काय वाटतं, पाय दुखतात काय?
पाय दुखू द्या, गुडघे दुखू द्या, काय असू द्या, हो काही आमच्या ह्याला हे आहे सगळं. असं चालायचं देवावर भार ठेवून. हा, अगदी आनंद वाटतोय. आषाढी कार्तिकी वारीला भक्तजन येते देवा तुझ्या दर्शनाला. मी एक अभंग म्हणू का?
म्हणा म्हणा आनंदाने.
शुद्ध नाही तुझी भावना, देव कोटी आहे सांगना. आषाढी कार्तिकी एकादशीला भक्तजन येतील देवा तुझ्या दर्शनाला. कपाळी चंदन टिळा भजन करा वेळोवेळा. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोटी आहे सांगना. चंद्रभागे वाळवंटी साधू संत गोळा होती. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. तुकारामाने ग्रंथ लिहिले, साऱ्या जन्माचे उद्धार झाले. तुकारामाने गाथा लिहिले, साऱ्या वारकऱ्याचे आनंद झाले. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे सांगना. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.
धन्यवाद माऊली. जसे की म्हणतात, वारी हा ऐकण्याचा किंवा पाहण्याचा विषय नाहीये, तो अनुभवण्याचा विषय आहे आणि तोच अनुभव घेतलेल्या या माऊलीने आपल्याला इतका सुंदर अभंग म्हणून दाखवला होता. अशाच काही वारकऱ्यांशी आपण भेटूयात, बोलूयात. पुण्यनगरीमध्ये पालखीचं आगमन झालेलं आहे, वारकऱ्यांचं आगमन झालेलं आहे आणि याच वारकऱ्यांमध्ये आपल्याला काही माऊली भेटलेले आहेत. आपण त्यांच्याशी विचारूया. काय काकू, किती वर्षांपासून वारी करतो तुम्ही?
आम्ही 7 वर्ष झालो वारी.
7 वर्ष झाले.
हो.
अच्छा, तुम्ही किती वर्षांपासून आहात वारी?
आम्ही पहिल्याच्या.
पहिलीच वारी आहे तुमची? तुमची?
12 वर्ष झाली.
12 वर्षांपासून. आता किती दिवसांपासून पायी वारी करताय तुम्ही? आता किती दिवस झाले चालत आलाय?
काय आज सकाळपासून 4 वाजल्यापासून.
4 वाजल्यापासून. काय कसं रस्त्यात आता तुम्हाला एकच गाठोडं घेऊन, एकच ओझं घेऊन, एक पिशवी घेऊन चालावं लागतं वारीत. आता साड्या लुगडे घ्यावे लागतात.
सगळंच घ्यावं लागते.
काय काय घ्यावं लागतं?
ताट तांबे आपलं बरोबर असतच नेहमी. हातरायचं, कांबरायचं आणि आपले छत्री वगैरे कागद पाहिजेलच बरोबर.
कमीत कमी सामान घ्यावं लागतं सोबत, ओझं होऊ नये म्हणून पावसाळ्याचं.
हे बरोबर तेच की छत्री वगैरे कागद आणि आपले कपडे रोजचे घालायचे.
काय समस्या येतात रस्त्यात वारीत? कुठे लघवीला जायचं असतं, बाथरूमला जायचं असतं, कसं बघता, कशी सोय आहे?
आहे की संडास बाथरूम केले, हे काय आहे, जागोजागी.
जागोजागी असतात? जागोजागी असतात.
जागोजागी.
जागोजागी संडास असतात की बाहेर असते.
हा, हा. पाऊस आल्यावर कसं करता मग, कसं सांभाळता?
कागद घ्यायचा आणि चालायला लागायचं पावसात.
ते आपले हे ताडपत्री,
कागद, पावसाचा कागद.
मेन कापडाचे घोंगटे घ्यायचे.
मेन कापड घ्यायचा
आणि ते पांघरायचं वाळायचं.
किती वर्षांपासून करता वारी?
आम्ही
असं असं घ्यायचं.
असे घ्यायचे आणि ते पांघरायचे आणि चलत राहायचं.
चालत राहायचं. ऊन, वारा, पाऊस काय नाही?
काय नाही, काय नाही.
कसं किती किती वर्षांपासून वारीत येत आहे?
आनंद मिळतो वारीत. आम्ही 25-30 वर्ष झालं वारी करतो.
वर्ष झाले. हा.
2-4 वर्ष झाली.
2-4 वर्ष झाले.
4 वर्ष.
काय वाटतो, कसा अनुभव आहे वारीत?
मस्त वाटतं अक्षी, कटाळा येत नाही, काय नाही, चांगलं वाटतं.
चला, उल्हास येतो, चला वाटतं.
आता घरातली कामं, शेतातली कामं कोण करते मग?
मुलं.
मुलं करतात.
सगळं होतं व्यवस्थित.
सगळं पांडुरंगाच्या भरोशा.
सगळं सगळं, काही वाटत नाही.
इकडे चिंताच करत नाही. हे आलं ना वारीला, घराकडली काही चिंताच नाही करायची. आठवण आता हे पायरीला पांडुरंगाच्या जायचं म्हणजे घराकडे समजा इसरायचं आणि आपल्या पाय वारीला चल पुढे पुढे चालायचं.
आठवणही येत नाही घरची.
पाऊस आला तरी पुढे.
कुठे आलात तुम्ही वारी?
आम्ही नांदेडहून आलो.
नांदेडचे तुम्ही? नांदेड मधले कुठले?
मासलगाव, मुखेड, कंधार तालुक्यात.
अच्छा अच्छा अच्छा, चला चला चला. हो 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 हो. इकडे बोलूया आपण, यांच्याशी बोलूया. किती वर्षांपासून माऊली वारीत येता?
वारी ना तसं 25 वर्षापासून वारी केली.
25 वर्षांपासून येता?
हा, पण आता नाही, आता पाय दुखत म्हणून इथून दर्शन करायचं.
इथूनच दर्शन करताय. कुठले तुम्ही?
खडकवासला.
इथले पुण्याचे? खडकवासल्याचे. तुम्ही?
आम्ही पण खडकवासलेच.
अच्छा, इथून वारीमध्ये तुम्ही सुरुवात करता?
हो.
किती वारी आहे तुमची?
तरी झालं 10-15 वर्ष झाले.
काय अनुभव आहे वारीचा?
मस्त वाटते, तेवढं मनाला समाधान.
समाधान असं वाटतं घरात ना तेवढीच मोकळी, काही टेन्शन नाही, चिंता नाही, काय नाही.
तेवढीच मोकळ,
घरचं कोण बघतं मग वारीत आल्यावर?
कोणी नाही, त्याच्यावर विश्वास ठेवायचा.
चालून जा. आपण पुढे बोलूया माऊलींशी. काही काळ पुण्यातल्या या ठिकाणी ते आराम करायला थांबल्यात. आपण या माऊलीशी बोलूया. काय वाटतो, कसा अनुभव आहे?
अनुभव आज मेळा 19 नंबर दिंडी, पायी पायी वारी, करता छान वाटतंय.
हा. हा.
लातूर जिल्हा.
लातूरवरून आलात तुम्ही?
हा, लातूरहून आलो. लातूर जिल्हा, अहमदपूर तालुका.
कुठे किती?
राहणार याला देऊन बरं.
अच्छा, किती वर्षांपासून वारी करता?
ही वारी काय तर 45 वर्ष झालं करतो.
45 वर्षांपासून वारीत येता तुम्ही?
हा हा हा.
अच्छा, मग शेत वगैरे, शेतातली कामं कोण बघतं मग इकडे आल्यावर?
इकडे आल्यावर जाऊन करतो आम्ही.
जाऊन करता.
हा.
पेरणी करून आलात का इकडं?
हा, पेरणी करून आला.
आता आता पेरलेलं उगवेपर्यंत वारी.
हा. हा हा
हा, बरं चाललंय. आठवण येते घराची?
हा, नाही येत आठवण, नाही येत.
नाही येत. यांच्याशी बोलूया. काय मावशी, काय सांगता, काय वारीचा अनुभव आहे? काय वारी म्हणजे तुमच्यासाठी काय आहे नेमकं?
वारी म्हणजे आमच्यासाठी खूप खूप आनंद आहे, आम्हाला खूप आवड आहे वारीची.
असं नाही पकडलं. हा, आणि हे वृंदावन तुम्ही आणलं सोबत?
हा, खूप हो, आम्ही आणलो.
हा, किती वर्षांपासून येता वारीत?
20 वर्ष झालं वारी करते मी, 20 वर्ष झालं.
20 वर्षांपासून पायी वारी करता दरवर्षी?
हो, पायी वारी दरवर्षी. आजा मेळा दिंडी आहे, दिंडी नंबर 19 आहे, रथा पुढे आहे दिंडी.
हा हा हा.
हा, लातूरवरून येतो आम्ही.
काय समस्या येतात वारीत एक महिला म्हणून?
काय नाही समस्या असं काय नाही.
पाळी आली, लघवी आली, बाथरूम याची व्यवस्था आहे?
हा, आहे.
सगळी सोय असते.
हा, सगळी सोय.
हा, काय वाटतं, अनुभव काय तुमच्यासाठी वारीचा?
अनुभव काय, आनंदच आहे.
आनंद आहे.
हा.
कुठले तुम्ही?
तिकडले आम्ही, हा, तेलंगणा.
तेलंगणाचे? तेलंगणामधले कुठले?
हा, हे हा, कामारेड्डी.
हा, तिकडे मराठी व्यक्ती आहे?
कामारेड्डी. नाही नाही, तेलुगू बोलतात सगळे.
तेलुगू. तुम्ही तेलुगू आहात?
नाही नाही, आम्ही इकडले बॉर्डरवरले.
अच्छा, तिकडे सासर आहे तुमचं?
नाही, इकडे उदगीर, तिकडे सासर आहे
उदगीर. हा, म्हणजे तुम्ही बॉर्डर वरची लोक.
बॉर्डरवर.
काय वाटतं, तेलंगणातली बरीच मंडळी आलेत का इकडे वारीत?
हा, सगळे आलेत ना, सगळ्याला आनंद आहे इकडला. इथला सारखा आनंद कुठेच नाही असा.
कुठेच नाही वारी एवढा आनंद.
हा हा, असला आनंद नाही नाही, कुठेच नाही.
आता वारीत महिनाभर म्हणल्यावर घरचं कोण बघतंय मग?
घरचे बघतात ना, घराकडे असतात.
घरचे बघून घेतील.
हा,
काही चिंता नाही,
काय नाही, आम्हाला तर काय चिंता नाही.
तेवढीच सुट्टी मिळते असं वाटतं वारीमध्ये.
आम्ही काढतो मुद्दाम सुट्टी वारीसाठी.
अच्छा, वारीसाठी मुद्दाम सुट्टी.
हा, सगळे एकीकडे, वारी एकीकडे.
घराची आठवण येते?
नाही नाही, येत नाही.
कोण आलंय घरातलं अजून तुमच्या सोबत?
पुष्कळ आहेत सगळे, हे तिकडलेच आहेत.
कुठे आहेत तुमचे विठ्ठल?
आमचे नाहीत, आमच्या घराकडे आहेत.
घराकडे आहेत तुमचे? अच्छा, यांच्याशी बोलूया. बोला बोला, कुठले तुम्ही?
हॅलो, आम्ही तेलंगणामधले.
तुम्ही तेलंगणातले.
हो.
काय करता, शेती?
हो, शेती आहे ना. का?
आता शेतीत पेरणी वगैरे करून आलात का?
हो, सोयाबीन पेरलो, परत सोयाबीन झालं की कांदा पेरायचा आहे. काय आणखी?
तोपर्यंत वारी होऊन जाते.
हो, जाते ना, पेरून आलो.
किती वर्षांपासून येता वारीत?
झाले 20-25 वर्ष वारीला.
एवढ्या वर्षांपासून वारी करताय, काही बदल दिसून येतो पहिली वारी आताची वारी?
काहीच बदल वाटत नाही, जशी आहे तशीच वाटते वारी. आज आनंदच वाटते. वारी आली की कधी जावं असं असं जाऊ नये असं वाटते. वारी आली की जावं राहावंच असं वाटत नाही.
वारीशिवाय करमत नाही.
करमतच नाही.
कधी एकदा वारी येते असं वाटतं.
वारी जवळ जवळ यायली नाही पाठवलं की रडायला येते, पण वारीला जावंच वाटते.
घरचे पाठवत नाहीत का वारीला?
पाठवतो, सोबतच येतात ना.
हा, आहेत का?
हा.
कुठे आहेत विठ्ठल तुमचे?
ते काय माझे मालक मृदंगा शास्त्री आहेत.
हा, अच्छा, कुठे आहेत ते?
हो हो. ते काय ऑटो रिक्षामध्ये.
बरं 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 बरं. काय मावशी, काय तुमचा अनुभव काय वारीचा?
काय नाही माय, आम्हाला वारी करा वाटते, वारीला जावं वाटते.
हा, किती वर्षांपासून येता वारीत?
आता 20 वर्ष झालं वारीला चाला.
किती?
20 वर्ष झालं वारी हा वारी करता, पायी वारी करता.
20 वर्षांपासून पायी वारी करता. अच्छा, तुमचे मालक पण येतात का सोबत?
हा, मालक पण येते, जोडीने येतो.
तुम्ही जोडीने येता वारीत 20 वर्षांपासून?
हा,
हा, काय अनुभव वाटतो तुम्हाला? तुम्ही 20 वर्षांपासून वारीत येता म्हणजे तुमची पहिली वारी, आत्ताची वारी?
अनुभव आनंद वाटते आमचा. आम्हाला संसारामध्ये आपल्या कामाधंद्यात चांगलं वाटते, आनंद वाटते वारी केल्यापासून.
हा हा हा. काय घरी शेती आहे?
शेती का थोडं आहे, लय नाही, थोडं आहे.
हा हा, अच्छा, मग शेतीत काय पेरणी वगैरे करून आलात?
हा, पेरणी वगैरे नाही करून आला.
अच्छा अच्छा, इकडे बोलूया आपण या माऊलींशी. काय म्हणता, काय शोधताय त्याच्यामध्ये? काय शोधताय त्याच्यात?
ह्याच्यात माय लंबर
हा, नंबर कोणाचे आहेत?
लोकायचे लेकायचे.
हा, मग वारीत आल्यावर त्यांना फोन करता का?
हा करणार तर ये ना तर काय इथंच वारीतच गुंडाळू का काय लागत्यात किती बी ते बी लागत्यात माय.
आठवण येते त्यांची? हा हा हा
गेलं की तिथं पोसाय पाळाय उगं पाणी घालाय तर लागल की उद्या, म्हणून त्याला आठवण करावं लागतंय.
हा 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 हा.
हा
किती वर्षांपासून वारी करता?
बक्कळ वर्ष झालं करता माय,
किती झालेत बक्कळ वर्ष तरी किती?
झाल्या 10-12.
10-12. कुठले आहेत तुम्ही?
आम्ही एक कुरक्याचे आहो, एक कुरका
कुठले? लातूर. पाऊस पडलाय का चांगला?
नाही माय, पाऊस नाही पाणी नाही, इतकुले इतकुले वाळून चालत म्हणून तर फोन लावा म्हणून लोकाला पुसावं म्हणाले.
हा हा. कपाशी लावली आहे का? सरकी लावून आला?
लावले सरकी लावले, झालं सोयाबीन लावले, तूर लावले, मूग लावले.
हा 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 हा.
हा केला पाणी नाही पुणी नाही,
पाणी नाही आता काय साकडं मागाल विठ्ठलाला?
काय मागाव की आता त्याला काय करणार, त्याच्यावरच ठेवून आला आम्ही भरवसा.
पाणी पाड म्हणून. हम्म
तेवढं पिरून तेवढा शेताकडे जायला नाही बघाया.
हम्म
तू काय बी कर बाबा म्हणलं, हा उगी काय बी कर बघ, काय हरण खायल्यात का मोर खायल्यात की
हम्म. कराल की काहीतरी आता. हम्म
आता तिथं कोण आहे बघाया.
हम्म. बघून घेईल आता तुमचा विठ्ठल.
हा बघतोय बघतोय आमचा विठ्ठल.
हम्म. बर.
तुम्ही कुठले?
आणि तिथलेच आहो आम्ही त्या, हा, लातूर जिल्हा.
किती वर्षांपासून येता?
5-6 वर्ष झालं.
5-6 वर्ष झाले. काय वाटतं अनुभव तुम्हाला एक महिला म्हणून वारीत येण्याचा? घरदार, आपला संसार सगळं सोडून यावं लागतं.
चांगला आनंद वाटते म्हणून येतो. हा, चांगला आनंद वाटते म्हणून येतो. हा, थाट मिळते दिंडीचा म्हणून येतो. हा.
कोण बघतं मग या काळात? तुम्ही इकडं असल्यावर तिकडं कोण बघते का?
कोण लोक आहेत की घरी बघायला. हा, आहेत की. हा, सुना लोक आहेत. हा, बघून घेतात. हा.
सुट्टी मिळते तेवढीच वारी म्हणल्यावर.
हा, वारी म्हणल्यावर सुट्टी मिळते.
हा.
एवढं महिनाभर करायचं.
तेवढीच महिनाभर सुट्टी आणि बदल.
हा, मग अजून जायचं गावाकड, मग तिकडलं बघायचं, मग तिकडं झालं की अजून महिन्यापासून इकडे लागतंय ध्यान, मग इकडे यायचं अजून. हेच आहे आता आम्हाला. काय आता कोण आपल्याला पुसलं आले, कोण घर कोण दार, कुणाचा लिओ कुणाची सून, शेतघर घेतली तेच त्यांनी. आपल्याला काय आता वारीच आहे पंढरीची.
अखंड तुकाराम महाराजासारखी वारी करीत राहू दे म्हणा.
हा, जायचं.
अखंड तुकाराम महाराजासारखी सेवा करीत राहू आम्ही.
तुम्ही किती वर्षांपासून करता वारी?
नाही मग मी पहिलीच वर्ष आहे माझा.
पहिलं वर्ष आहे. कसं वाटतंय वारीमध्ये येऊन?
असंच वाटतंय अखंड वारी करीत राहावं तुकाराम महाराजाची, त्यांच्यासारखी सेवा आम्हाला मिळावं.
कव्वा वारी येईल वाटतंय, कव्वा वारी येईल, कव्वा जाऊ, कव्वा वारी येईल, हेच ध्यास लागतंय. जेवण गोड लाग ना, हा, कोणी वाट लावतो का नाही, कोणी वाट लावतो,
जसं माहेरी जायला लागतं तसं.
माहेरातही महिनाभर आलो माहेरला आम्ही.
कोणी पैसा देतं का नाही.
तो ज्ञानेश्वर महाराजांची तुकाराम महाराजांची सेवा केली का नाही, तशी आम्हाला पण घडावं. वर्षानुवर्ष ही सेवा चालत राहावं आमच्यासाठी, असं वाटतं आम्हाला.